आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
हे पत्र वाचून सीतेचे पूजन आणि तिला वंदन करण्याची इच्छा होते. तिच्यावर संपूर्ण स्त्री जाती युगायुगांपर्यंत गर्व करत राहील. पहा
पहा राम, जाताना देखील तिला तुझीच चिंता होती.
हे पत्र वाचून सीतेचे पूजन आणि तिला वंदन करण्याची इच्छा होते. तिच्यावर संपूर्ण स्त्री जाती युगायुगांपर्यंत गर्व करत राहील. पहा.
पहा राम, जाताना देखील तिला तुझीच चिंता होती. म्हणूनच तर तिने मला थांबवलं होतं.
बघ, बघ ना राम.
जाण्याच्या आधी किती वाटतंय की तुमच्या श्रीचरणांचं दर्शन करून यावं. काय माहीत पुन्हा या जन्मात ही संधी मिळेल की नाही मिळणार. परंतु जर तुम्ही इथे आलात तर राघव स्वतःला दोषी मानून तुमच्याशी नजर मिळवू शकणार नाही. माझे पती तुमच्यासमोर लज्जित व्हावे हे मला सहन होणार नाही. म्हणून तुम्ही अयोध्येत येणार नाही, त्यांना काही प्रश्न नाही विचारणार. यासाठी मी तुम्हाला माझी शपथ घालत आहे. आणखी एका गोष्टीची शपथ तुम्हाला घालते. जर तुम्ही असं ऐकलं की माझ्या जाण्यानंतर राघव स्वतःला सांभाळू शकले नाही, तर मात्र तुम्ही ताबडतोब अयोध्येला याल, त्यांचं सांत्वन कराल. त्यावेळी माझ्या रामजवळ यावेळी कोणीही मोठी व्यक्ती नाहीये, पिताश्री सुद्धा नाहीये आणि माताश्री खूप दूर आहेत, बाकी सगळे लहान आहेत. आपलं दुःख ते कुणाला सांगतील? अशा वेळी त्यांना तुमच्या आधाराची खूप आवश्यकता भासेल.